भीमराव म्हणले ठीक आहे जेवायला लागले जेवण झालं दुसऱ्या दिवशी पेपर देऊन आले जेवायला बसले जेवता जेवता परत वडिलांना विचारलं बाबा तुम्ही नाही जेवत भीमराव तुमचं होऊ द्या तुमचं झालं की मी जेवतो तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी जेवता जेवता बाबासाहेब आंबेडकर आपल्या वडिलांना विचारायचे बाबा तुम्ही नाही जेवत आणि रोज वडिलांचं उत्तर ठरलेलं तुमचं होऊ द्या तुमचं झाल्यावर मी जेवतो पाचव्या सहाव्या दिवशी पेपरवरनं आल्यावर डॉक्टर भीमराव आंबेडकर जेवायला बसले होते जेवता जेवता अचानक त्यांच्या लक्षात आलं की मी रोज वडिलांना विचारतो तुम्ही नाही जेवणार आणि ते सांगतात तुमचं झाल्यावर मी जेवतो पण माझं जेवण झाल्यानंतर टोपलीत भाकरीच शिल्लक राहत नाही तर माझ्यानंतर माझे वडील मग खातात काय त्यांनी जेवता जेवता वडिलांना विचारलं बाबा मी रोज तुम्हाला विचारतो तुमचं जेवण आणि तुम्ही सांगता की भीमराव तुम्ही जेवून घ्या झाल्यावर मी जेवतो पण बाबा माझं जेवण झाल्यानंतर टोपलीत शिल्लक राहत नाही नाही मग तुम्ही खाता काय तुम्हाला तुम्हा का तुम्हा भूक का लागत तसे बाबा म्हणाले भीमराव माझी भूक या भाकरीनं ना भागणारी नाही तुम्ही एवढे मोठे व्हा एवढ्या मोठे व्हा की तुमचं ते मोठे पण बघूनच माझं पोट भरेल भीमराव तुम्ही मोठे व्हा माझी माझी भूक अण्णानं नाही तुम्ही मिळवलेल्या ज्ञानानं भागेल भीमराव परिस्थिती नाही घरात नीट उजेड नाही म्हणून आम्ही अभ्यासाला बसत नाही ज्यांच्या घरात वीजच नव्हती आणि रस्त्यावरच्या विजेच्या खांबाच्या दिव्याखाली ज्यांनी शिक्षण घेतलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठात गेले आजही तिथं गेला तर त्या प्रवेशद्वारावर लिहिले अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय परिस्थिती होती तिथंच कुणीतरी एक धनिक पुत्र त्यांच्या बरोबर शिकायला होता अठरा अठरा तास बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करायचे रात्रभर टिपणं काढत वाचत बसायचं तो धनिक पुत्र एकदा बाबासाहेबांना म्हणाला बाबासाहेब अहो शरीराला थोडी झोप घेत जा दुपारचं पोटभर जेवत जा तसे बाबासाहेब आंबेडकर त्या धनिक पुत्राला म्हणाले झोपायला मला वेळ नाही आणि दुपारच जेवायला माझ्याकडं पैसे नाहीत तो धनिक पुत्र काळजीनं म्हणाला मग बाबासाहेब अहो तुम्ही जगणार कसे तुमच्या शरीरात बळ कसं येणार तुम्ही जर जेवलाच नाही तुम्ही जर झोप घेतली नाहीत तर तुमच्या शरीरात ताकद सामर्थ्य बळ कसं येणार तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले ज्यावेळी मला असं वाटत खचल्यासारखं त्यावेळी माझ्या डोळ्या पुढं राजर्षी शाहू महाराज उभा राहतात माझ्या हजारो दलित बांधव माझ्या नजरेसमोर येतात आणि माझ्या अंगात्मक बळ येत या लोकांसाठी मला शिकलं पाहिजे या लोकांसाठी मला घडलं पाहिजे ही तीव्रता जेवढी असते ना पाटीश तेवी त्यावेळी हातातनं कर्तृत्व घडतं कृती घडते तुमची पिढी सुरक्षा कवचात आहे तुमच्या वडिलांनी जेवढे कष्ट सहन केले ते तुमच्या वाट्याला नाही आले तुमची आई जेवढी राब राब राबते तुम्हाला ती गरज नाही कारण त्यांनी सावली तुमच्यावर इतकी प्रेमाची धरली आहे कारण त्यांच्या आयुष्याचं अर्थ जगण्याचं सार्थक असती आहे वडील सांगतात माझी खूप इच्छा होती सायकलवरनं शाळेत जावं पण मला कधी सायकल मिळू शकली नाही पण माझ्या मुलाला मात्र मी शाळेत जायला पहिली सायकल घेऊन देणार जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळालं पाहिजे जे आम्हाला बनता आलं नाही ते आमच्या मुलांनी बनलं पाहिजे सगळं आयुष्य तुमच्यासाठी समर्पित करून टाकतात इच्छा काय आहे तुम्ही घरावं तुम्ही बनाव काय काय करायचंय आम्हाला तेच तर बनायच पण काय झालंय जहाज किनाऱ्यावर सुरक्षित असतात पण जहाजांचा जन्म किनाऱ्यावर राहण्यासाठी झालेला नसतो विमान विमानतळावरच सुरक्षित असतात पण विमान विमानतळावर विमान उभा करण्यासाठी बनवलेली नसतात विमानाने आभाळातच भरारलं पाहिजे आणि जहाजांनी दर्यातच वादळाशी झुंजलं पाहिजे तर तर ते उपयोगाचे माणसांचंही तसंच आहे निवांत बसायला माणसाचा जन्म झालेला नाही त्यांनी संघर्षच केला पाहिजे लढलच पाहिजे झुंजलंच पाहिजे तर त्याचा कस लागेल ला आणि त्यातूनच तो नव विश्व घडवेल हे महत्वाचं आहे आमच्या पोरांना जरा ते सांगायला हवं कधी यश मिळत आज विराट कोहली म्हटल्यावर आम्हाला कोण आनंद होतो चॅम्पियन शॉप चॅम्पियन आम्हाला त्याचं यश दिसतं त्याचा पैसा दिसतो त्याची प्रसिद्धी दिसते पण त्याचे कष्ट माहिती आहेत अठरा अठरा तास स्वतःला कोंडून घेऊन फलंदाजी करत राहिला येतो दिल्लीच्या फिरोजशाह कोटला मैदानावर दिल्ली, दिल्ली विरुद्ध कर्नाटकची क्रिकेट चालली आहे आणि अचानक खेळता खेळता तुझे वडील मरण पावलेत विराट कोहली तसा घरी आलाय आईला विचारला या क्षणी तुझे वडील असते तर त्यांनी तुला काय सांगितलं असत विराट म्हणाला माझे वडील मला हेच म्हटले असते खेळायला जा तुझं ध्येय पूर्ण कर बाकी गोष्टीकडे लक्ष देऊ नकोस आणि वडिलांचं प्रेत घरात ठेवून तो विराट कोहली फिरोजशाह कोटला मैदानावर खेळत राहिला दिलाय त्यानं किंमत वजा केलीये दिलीये किंमत मोठा कधी होतं त्या करावा लागतो स्वसावं लागतं सहन करावं लागतं स्वतःला जळून घ्यावं लागतं तेवढे यशाचा उजळ पण आमच्या वाट्याला येतो ही ही तयारी हवी आमची उगाच नाही होत सगळं आहे तुमच्यात वापर करायला हवा क्षमता बाहेर काढायला हव्यात करणं देणं याव करणं त्याव काही नाही हो काही हो। नाही असंख्य माणसं आम्ही अशी परिस्थितीशी झगडत आणि झुंजत आणि एक लक्षात ज्यांची परिस्थिती उत्तम असते त्यांच्यातल्या क्षमतांना बाहेर यायला वावच मिळत नाही आणि ज्यांची परिस्थिती खडतर असते त्यांच्या क्षमतांना वावच वाव असतो हे सगळ्यात महत्वाच अशी असंख्य माणसं तुम्ही बघितल्या चिला आजूबाजूला मेहनत करावीच लागते कष्ट करावेच लागतात सगळ्यात महत्वाचा एका राजानं दोन गरुडाची पिलं आणली एक आकाशात भरारा मारायला लागला दुसरा मात्र जागाच सोडे ना राजानं दंडी दिली जो कुणी या गरुडाच्या पिलाला उडायला शिकवेल त्याला अर्ध राज्य बक्षीस दिलं जाईल असंख्याने प्रयत्न केले असंख्य धडपडले पण ते गरुड जाग्यावर न झाले नाही ते गरुड आहे त्याचा जन्मजात नैसर्गिक गुण आहे भरारा घ्यायचा त्यानं भरारी घेतली पाहिजे गरुड असून जागा सोडत नाही एका शेतकऱ्याने ही दौंडी ऐकली आणि शेतकरी राजांकडे आला मी करू का प्रयत्न महाराज महाराज म्हणले कर आणि दुसऱ्या क्षणाला त्या शेतकऱ्यानं तो गरुड बसला होता ती फांदी मोडून टाकली फांदी मोडली तसा गरुड झेपावला आणि सरळ लागला त्या राजाला काय कळेना अरे असं काय केलं लोक के आले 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 पण काही जमलं नाही तुला कस साधलं शेतकरी म्हणला काही नाही तो जिथं ती जागा पहिली मी मोडून टाकली फांदी तोडून टाकली आम्ही सुरक्षित राहायची सवयी आम्हाला लागलेली असते सुरक्षित चाललंय ना चांगलं मग उगाच कशाला काय धाडस विषयच नाही आहे तिथं सुरक्षित कसं राहता येईल याचा था सतत आणि सतत सतत विचार करतो आम्ही आमच्यासाठी सुरक्षित कोश तयार करत असतो बघा ना परीक्षेला एक महिना आहे आमची अभ्यासाची गती किती आहे हम्म आहे ना महिना अजून करू ना एखाद्या परीक्षेतल्या पेपरला सुट्टीच नसते आजचा पेपर झाला की उद्या लगेच दुसरा पेपर असतो आम्ही इतक्या वेगात असतो आमचं जेवणाकडे इलेक्शन नसतं येतो पटकन अभ्यासाला बसतो उद्या पेपर आहे उद्या पेपर आहे अभ्यास रात्रभर दुसऱ्या दिवशी पेपरला आणि तो पेपर झाला की परत चार दिवस सुट्टी असते तो पेपर देऊन आला की निवांत तो पेपर दोनला सुटला तरी घरी साथला येतो मग आता आहे ना चार दिवस सुट्टी सुरक्षा कोश तयार झाला दुसरा दिवस सुधारतो अरे दोन तीन दिवस पेपर आले मग आहे अजून दोन तीन दिवस त्यातलेही दोन दिवस जातात अरे परवा पेपर आहे आहे ना अजून दोन दिवस तोही दिवस जातो उद्या पेपर पुस्तकच नाही माझ्याकडं मग तिथनं शोधा शोधेच मग दुपारपर्यंत कसा तरी पुस्तक घेऊन येतो मग पुस्तक घेऊन घेतात ते मित्र म्हणतात आपण सगळे एकत्रच बसू उद्या पेपर आहे आता एकत्र आले की अभ्यासच झाला संध्याकाळ असेच उजाडते आता रात्र राहिली आजच्या रात्री सगळा अभ्यास उरकू आणि उद्या सकाळी पेपरला जाऊ पण सगळे एकत्र बसल्यावर ह्याच्या डोक्यात एकच आता चार दिवस गेले काय केलं नाही एका दिवसात काय होणार हा बाकीच्यांना विचारतो तुम्ही किती वाजता झोपणार आहे बाकीचे म्हणतात आम्ही आता बारा वाजेपर्यंत अभ्यास करणार आहे बारा वाजता आम्ही झोपू मग एक काम करा तुम्ही झोपताना मला उठवा तोपर्यंत तो मी झोपतो दिवस गेला बाकीचे उठवतील हाही झोपला बारा वाजता बाकीचे झोपायला निघाले ह्याला उठवलं उठ आम्ही झोपतो कर मला सांगा तुम्ही सकाळी किती वाजता उठणार आहे ते म्हणतात पाच वाजता मग मी पण झोपतो मला तुमच्या बरोबर पाच वाजताच उठवा हा परत झोपी सकाळी पाच वाजता बाकीचे उठतात त्याला उठवतात उठ उठ तो म्हणतो चार दिवस काय केलं नाही आता दोन तासात काय होणार आहे काय उपयोग आहे काय तुम्हाला जितकं जास्त मिळेल ना वेळ काळ सगळं सोयी सवलती सुविधा तुम्ही सुरक्षित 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 कष्ट संघर्षाची तयारी संपून जाते कंपर झोड सोडून टाका फांदी मोडून टाका स्वतःची त्याशिवाय अस्मानात भऱ्याच घेता येत नाहीत हे पहिलं लक्षात घ्या गरुडाला गरुड का म्हणतात त्याची झेप गरुड झेप का होते पोपट कावळा चिमणी यांच्या झेपा गरुड झेपा का नाहीत काय फरक आहे त्यांच्यात तुम्हाला माहितीये गरुडाचा पिलू ज्यावेळी जन्म घेत त्याची आई सरळ त्याला आपल्या पंजात आणि सरळ घेतेच जलमाल पिलू नुकताच जन्माला आलेलं पिलू त्याला श्वास कसा घ्यायचा माहित नाही माई, वारा म्हणजे काय माहित नाही माई, आवाड कसं असतं कळत नाही जगणं मरणं काय काय माहीत नाही नुकताच आयुष्यात आलंय आईनं कुशीत घ्याल सावराव सावरावं भरवावं आवरावं पण तीच आई जन्मात असते पिलाला आपल्या पंजात पकडते त्या पिला उंजेना आणि उंचीवर गेल्यावर त्या गोरडाच्या आईनं आप आपल्या पंजातल्या आप आपल्याच सरळ खाली सोडून दिलं वाऱ्याच्या वेगाने ते पिलू सरसर सरसर सर, खाली यायला लागलं आता खाली आपटणार कपाळ होणार संपलं ते अर्थ साथ घालत याई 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 पकडणं याई धरण याई घेण कुशीत याई ते वेगात खाली खाली येत आहे आणि ती आई मात्र वरच्यावर फक्त गिरट्या घालत राहतीये पिलू खाली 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 आर्थ हात मारत साथ घालत याई ये याई घेणार जवळ याई पण ती आई येत नाही ये। पिलो आता काही अवकाश राहिलेला आहे आता आपटणार मरणार आणि ज्या क्षणी त्याला कळतं आई येत नाही त्या क्षणी ते सगळी स्वतःची शक्ती एकवट स्वतःचे पंख बाहेर करत त्या पंखात सामर्थ्य अंत बघता बघता वाऱ्यावर स्वार व्हायला लागत आणि एक क्षण असा येतो ते वाऱ्यावर स्वार होतं आणि सगळी शक्ती एकवटून एक उंच गिरकी गुण भरारी घेतं आणि वर आईला सांगत आई जमला ग सोडून द्यावं लागतं स्वतःलाच तेव्हा घडता येत तेव्हा गरुड होता येत सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती ही पालकांनी सुद्धा त्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत प्रत्येक पालकाचं स्वतःच्या मुलावर प्रेम असतच हो पण त्याला घडवायचं असेल ना तर थोडंसं असं उंच नेऊन सोडून द्या खाली त्याशिवाय ते हातबाय नाही हलवणार त्याशिवाय त्याचा कस नाही लागणार टक्के टोनपे खाल्ल्याशिवाय जीवनाचा अनुभव नाही त्याला येणार नाहीतर हल्ली अडचण अशी झाली आहे मुलगा आईला विचारतो आई सायकल शिकू का नको पडशील पोहायला जाऊ का नको बुडशील मग खेळायला जाऊ का नको धडपडशील मग खरो काय टी व्ही बघ कशी इतिहास घडवणारी मुलं तयार होणार मला प्रश्नच आहे हो। काही दिवसांनी तुमच्या परभणीत जशा विरंगोळ्यासाठी बागा तयार केल्यात आणखी पाच दहा वर्षांनी परभणीत जागोजागी महानगरपालिकेला मोबाईल डिटॉक्स सेंटर उभा करावे लागतील मोबाईल डिटॉक्स सेंटरचा अर्थ आहे ज्या कार्यक्षेत्रात मोबाईलची रेंज पोहोचत नाही असे भाग काही दिवसांनी लोक इतकी बधिर होतील ते म्हणतील जिथं मोबाईलची रेंज नाही तिथं मला जायचं आहे आत्ताच सुरू झालंय ते बागा नाही उद्या उद्या मोबाईल डिटॉक सेंटर उभा राहतील की जिथं रेंज नाही लोक तिथं जातील तिथं शांत बसतील तिथं स्वतःशी संवाद साधतील विचार करतील आपण काय हो, आहोत काय करतो आहोत जगणं आणि ह्या पिढीला तर ते आहेच हे वाट्यालाच आहे मारत निघाला तुम्ही लक्षात घ्या मान्य आहे मला आमच्या पोरांच्या अपयशाची सगळ्यात मोठी कारणं सध्या जर कुठली असतील तर पुस्तकांपेक्षा त्यांचा वेळ मोबाईलच्या स्क्रीनवर जास्त जातो हे